तृप्ती की वखवख असं कवितेचं नाव आहे. श्रमाचा संस्कार करावा लागतो. श्रमसंस्काराचा आचार झाला की त्याची संस्कृती होते. श्रमाच्या संस्कृतीतून सभ्यता तयार होते. श्रमाचा संस्कार करावा लागतो. श्रमसंस्काराचा आचार झाला की त्याची संस्कृती होते. श्रमाच्या संस्कृतीतून सभ्यता तयार होते. गरजेचे श्रम किती आणि श्रमाची गरज किती? गरजेचे श्रम किती आणि श्रमाची गरज किती? स्व आणि स्वकुटुंबाची गरज भागेल इतकी. स्व आणि स्वकुटुंबाची गरज भागेल इतकी. स्वचे आणि कुटुंब व्यवस्थेचे गरजपूर्तीला करावे लागतात ते श्रम. स्वचे आणि कुटुंब व्यवस्थेचे गरज गरजपूर्तीला करावे लागतात ते श्रम आणि गरजपूर्तता होऊनही संचय हेतूने घ्यावे करावे असे लागतात ते कष्ट. गरजपूर्ततेने येते ते तृप्ती. गरजपूर्ततेने येते ती तृप्ती आणि गरजपूर्ततेपेक्षा जास्तीने वाढते ती वखवख. गरजपूर्ततेपेक्षा जास्तीने वाढते ती वखवख.